गोकुल गोकुल गो गो पी एन पाटील साहेबांना मी श्रद्धांजली अर्पण करतो छत्रपती घराण्याचं आणि पी एन साहेबांचे एक घनिष्ठ संबंध होते घनिष्ठ नातं होतं त्यांचं आमच्यासाठी तो फार मोठा नुकसान आहे आणि आमच्याबरोबर सुद्धा कोल्हापूर जिल्ह्याचं नुकसान आहे मला आवर्जून या प्रसंगी सांगायचं आहे की त्यांच्या निवडणुकीतसुद्धा सुद्धा जेवढा प्रचार त्यांनी केला नाही स्वतःच्या प्रचारासाठी पण तो तेवढाच प्रचारासाठी त्याच्यापेक्षाही ते जा जास्त म्हणा त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारासाठी पूर्ण घर त्यांचं हे शाहू महाराजांच्या प्रचारासाठी बाहेर पडलं होतं म्हणजे किती छत्रपती घराण्याशी असणारं त्यांचे संबंध हे त्यांनी दाखवून दिले इतका मोठा ही मोठी घटना म्हणा आमच्यासाठी या सर्वांसाठी दुःखद घटना आहे की कशी भरून काढता येईल छत्रपती घराण्यालासुद्धा आणि कोल्हापूर जिल्ह्यालासुद्धा एक सौम्य एक सभ्य एक आदर्शवत नेतृत्व हे आमच्यातून गेलं आहे हे मला या प्रसंगी मला सांगायचं आहे मी परत एकदा संभाजी छत्रपती आणि छत्रपती घराण्याच्या वतीनंसुद्धा सुद्धा मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते आ, आ?

ताज्या घडामोडींसाठी आर के यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका